नमस्कार मित्रांनो मी उदयलाळ आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत तर कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा हो सगळ्यात महत्वाचा सवाल कि की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर हरभऱ्याचा बाजार हो सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे हरभऱ्याचा बाजारफाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्ताकार बांधव आमच्या हो। कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे हरभऱ्याचा बाजारभवसा आजार होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार जर सगळ्यात महत्वाच्या आपल्या आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ एकदा लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवान आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सहवाल ही देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे हरभऱ्याचा बाजार भाव हो। सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नात आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजार भाव हो पातळी कशी आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा कसे आहे भविष्यातील मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहू शकते व या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या सर्व परिणामामुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजार होण्यासाठी आणखी किती वाट पाहावी लागणार या घेऊया सविस्तर अचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल पासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे एप्रिल आणि मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार तर दुसरीकडे सरकारसुद्धा पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल या दरावरती हरभऱ्याची खरेदी हमी भावावरती मोठ्या प्रमाणात करणार याच्यामुळं जास्त तेजी अथवा जास्त मंदी असं कसल्याही प्रकारचं समीकरण कमीत कमी एप्रिल आणि मे महिन्यात आपल्याला दिसणार नाही एप्रिल आणि मे महिन्यात हरभऱ्याची दर पातळी ही आपल्याला किंबहुना पाच हजार दोनशे रुपयांपासून पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसू शकते परंतु जून महिन्यानंतर मात्र जेव्हा फेस्टिवल डिमांड सुरू होईल व हरभऱ्याची विक्री कमी होत जाईल तेव्हापासून मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला सुरू होईल ही तफावत हरभऱ्याच्या दराला शंभर टक्के आधार देणार या आधारामुळे हरभऱ्याची दर पातळी सुधारायला स्टार्ट होणार आणि या असणाऱ्या सुधारणेमुळे जर हरभऱ्याचा बाजारभाव जुलै अथवा ऑगस्ट महिन्या सहा हजाराच्या पलीकडे गेला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको म्हणजे हरभऱ्याचा बाजारभाव कधी हुनार पार या उत्तर जुलै अथवा ऑगस्ट महिन्यात नक्की हरभऱ्याचा अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर तो कधी घ्यावा तर माझं स्पष्ट मत आहे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार हरभरा विक्रीचा निर्णय आपण घ्यावा जसं की आजच्या कंडिशनला हमी भावापेक्षा खुल्या बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव असेल ज्याची शक्यता जास्त तेव्हा रजिस्ट्रेशन करून टाका रजिस्ट्रेशन करेपर्यंत हरभरा बाजारभाव हमी भावापेक्षा खाली असेल तर सरकारला विक्री करा हमी भावाच्या वर गेला तर खुल्या बाजारात विक्री करा पण ज्यांना सहा हजाराचा बाजारभाव पाहिजे त्यांनी तीन साडेतीन महिने थांबा तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होताना देसालो सहा हजाराचा भाव जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात मिळू शकतो परंतु पुन्हा एकदा सांगतो आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती देशातील बाजारात आता हरभऱ्याची हो। ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदयाला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार